नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
चला आणि हो हलके थोडं थांबा, थोडं थांबा. हा महिला पैलवान, दुसरे महिला पैलवान कोण आहे का? एक महिला पैलवान आता आलेले आहे. दुसरे ए ए महिला पैलवान खिशात हात घालून काय करते? ये की पुढे इकडं. आम्ही महिला पैलवान भरपूर बघितल्या. उद्या विभागाच्या सामने आहेत पुण्याला, त्यासाठी म्हणतोय महिला पैलवान कोण आहे का या, कारण महिला रणरागीन पुढं आले पाहिजे. मागाई घालते तिला डबा दिला, कोण भेटला ना कुस्तीला म्हणून. आणि आता हिचं नाव सांगा. भाग्यश्री मासोळे. कुठले आहे? आर्मी. हा ठीक आहे, शाबास आहे. सगळे इतिहास सांगू नका, फक्त महिला पैलवान आहे. हा बॉडीगार्ड जे आहे का कोणाच्या आहे मला माहित नाही, पण महिला पैलवान आहे. कोण कुस्ती करणार असेल तर पुढे या. चला समीर पैलवान, अनिल लखमापूरचा पैलवान आहे, नंदीवाली. चालू करा कुस्ती. हा बसून तिला द्या, काही जर फिरवा आणि बसून द्या. चला फिरवा तिला. एक राऊंड मारा, एक राऊंड मारा आणि पैसे देतो. एक राऊंड मारून चला. बाकीचे कार्यकर्ते सिट डाऊन. ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या लावलेल्या आहेत ताबडतोब चला. हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. डेप्युटी सरपंच आहे. हा यांना जरा पलीकडे घ्या. हे पहिल्यांदा घ्या पलीकडे, बाकी चला पलीकड, पलीकडे करा चला. पुढे थांबू नका, पुढे थांबू नका, विनंती. चला तात्या मामा, अंतिम टप्प्यात मैदान घ्यायचं आता. आणि महिला पैलवानला किती रुपये? एक हजार. कोणाकडून?
सचिन पैलवान, सचिन मुडे.
यात्रा कमिटी का? यात्रा कमिटीकडून एक हजार रुपये. चला हो हो चला.
एक दोन तीन चार पाच, तीन तीन चार चार पाच पाच हजारच्या कुस्त्या चालू झाल्या. मागाशी आपण पाच हजारची जोडलेली कुस्ती लागली का तात्या मामा? पाच हजार जोडली लागली? हा, पाच हजार रुपये इनामाची तात्या मामाने ती कुस्ती जोडली. पैलवान ताबडतोब चला. आणि आता अंतिम टप्प्यात मैदान येतोय. वा वा, शाबास शाबास. महापुराणात ठसा गाजला महाराष्ट्रामध्ये. सेंटरवरती हो हो, हा पॅक झालाय बघा, पॅक. मान पॅक झाली का बघा. आओ हा, आत जाऊ नका. काय झालं नाही, आत जाऊ नका. डॉक्टर सारखा आत जाऊ नका. नागपट्टी. हा चला दत्तो पैलवान, तुमचं काय झालं? तुमची कुस्ती कुठं आहे? ती सोडून हे कशाला बघता तुम्ही? हा उघडा सगळं. आणि ते जवळ तरी कसं काय बसला? तुम्ही इकडे असतो. चला माईक बंद ठेवा आतला. जरा ते त्या दोघांना माझ्याकडे आणताय का तुम्ही? हा एक मिनिट, या पैलवानलाही माझ्याकडे आणताय का दोघाला? आणा इकडं, या ह्याला बी घेऊन या. ए नंदेवाले इकडे काय करता तुम्ही? सांगतो इकडे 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 तो इकडे नंदेवाले इकडे समोर आहे. आणि त्याला बी घ्या. हो त्याला बी घ्या, त्या पैलवानला बी घ्या, त्या पैलवानला बी घ्या. चला कुस्ती करताय ते उभा उभा कर त्याला.
हे मालेगावचा पैलवान, घ्या याला, ह्याला घ्या त्याला इकडं, चला. हा, हे मालेगाव, मालेगावचा कोण आहे मोठा पलीकडला? हे नंदेवाले चल रे, नंदेवाले, अनिल पैलवान नंदेवाले, चला. हा या पुढं, पुढे या, पुढे या. काय नाही, चला, काही सुद्धा नाही. हे पोरा काय, एक मिनिट. खेमे धरताना, ए खेमे धरताना तो धरताना थोडं लॉक होत असते, बाकी गोंधळ घालू नका. कुस्ती करा पुन्हा एकदा, चला कुस्ती करा, काही होत नाही, मला माहिती आहे. की असू त्यांना वो चौक है, वही वही बोल रहा हूँ, चौक करने पर होता है वैसा वैसा होता है. चौक अभी नहीं लगाने का बोलता है मैं, अभी नहीं लगाओ चौक. हाँ कुश्ती करो, अभी चौक मत लगाओ. चला अभी चौक लावू नका, कुस्ती करा. हा चला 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 करा या. अहो निर्णय घ्या पटकन, काय तर गोंधळ घालत बसू नका. चला चला, मैदान चांगलं, चला. अंतिम टप्प्यात. हो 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 हो, नाही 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 नाही, रुक जा मेरे भाई. चला चला, हारगेवाले थोडं थांबा थांबा, थोडा इथला प्रॉब्लेम मिटवायचा आपल्याला. चला हो, हा मैदानला आपल्याला आता शिस्त लावायची आहे. हे का फिरायला मला सांगा, हे पंच का फिरायला? काळा शर्ट घातलेले, काळा शर्ट घातलेले पंच आहेत का? मग का फिरते मध्ये? हो हो, काळा शर्ट, लाल शर्ट वाले पंच आहात का तुम्ही? बाबा मैं बिनकामाचं मध्ये फिरू नका. मस्त सर. हा बेटा, हा ओके. एक एक एक, शबास शबास शबास, निकाल आणि बाहेर चिटका. वा शबास आहे, काय कुस्ती आहे बघा, शबास. अस्सल हिरे मानाचे बच गया, बच गया. ओ एका कुस्तीला दयाराम जयराम मस्ते सर एवढा वेळ लावू नका. पटकन काय तर निर्णय घ्यायचा, बाजूला काढायचं, आपल्याला पुढचं सुरू करायचं असतं. लई गोंधळून घालत बसायचं नाही, करा सगळं पब्लिक आत घेऊन बसायचं नाही. सज्ज प्रेक्षक आहे. इथली गर्दी सगळी कमी झाली. कोंबड्या कापून खाऊन गेली बायकायचं, कोंबडं कापून खाऊन घेऊन मस्त गेली. काय मजले सर, बरोबर आहे का?
सर.
हा बोला,
सचिन पैलवान
कुठला आहे?
कन्नड कन्नड
माझ्याकडे बघायला लावा ना. सचिन बरोबर बघितलं कन्नड
सचिन पैलवान कन्नड, दीपक पैलवान मालेगाव.
मालेगावचा दीपक आहे का?
हुशार, दोन्ही पोरं हुशार.
दोन्ही पोरं चांगले आहे. हुशार म्हणजे अभ्यासात हुशार आहेत का? हा, किती रुपयाला कुस्ती लावली? तीन हजार.
तीन हजार गोष्ट.
हा, हुशार म्हणून काम केलं त्यांचं. चला तीन हजार, चला पटकन तीन हजार कपडे काढून या. चला, आणि पाचशे रुपयाचा बक्षीस माझ्या कॉमेंट्रीसाठी बट्टू भाऊ कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचा बक्षीस. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. महेंद्र भीमराव याळी माजी सरपंच डोंगराळी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला आलेला आहे. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. आणि चार कुस्त्यापैकी एक कुस्ती खडाखडी थांबलेले अजून पाच हजार रुपये इनामाची कुस्ती काय येत नाही मैदानात. कुठं आहे? पाच हजारचे का ते? हा हो हो नाही नाही पाचचे नाही, चारचे आहे ते. चार हजारच्या प्रथमेशची. प्रथमेश खवळे, प्रथमेश खवळे पलीकडचा पैलवान, पुरी उंची लाभलेला कळवाडीचा पैलवान आहे. एका मेजरचा सुपुत्र आहे. त्याचे वडील इथं हजर आहेत. कळवाडीला भव्याने दिव्या कुस्तीचा मैदान घेतात, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण राबवतात, इंग्लिश मिडियम शाळा काढलेल्या आहे त्यांनी आपल्या शेतामध्ये. आणि झोळी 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 झोळी. ओके बापू, हो गया बापू, जोर हो गए तुम.
वा, हलके वाले हो हो हो, आत घ्या, आत घ्या गोष्टी. हरसुल संभाजीनगरचा पैलवान हा भगवी रांग घेतलेला, हात वरती कर रे, शबास आहे. आणि पलीकड प्रथमेश हात वर कर, प्रथमेश शबास आहे. वा, पंजाबला
कजगावचा दामो पैलवान कजगाव विजय झाला चार हजार.
हा विजय झाला कसगावचा, चार हजारचा पैलवान विजय झालेला आहे. संपलेला कुस्ती पाच हजारची होती. मग चार का पाच बघा, तात्याला माहिती आहे सगळं. तात्या सगळे कुंडली तुम्हाला माहिती असायला पाहिजे. कुस्ती कोणाची कोणाबरोबर जोडली. आणि तात्या पाच हजारची कुस्ती आली नाही अजून.
पाच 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 तेच होते.
हा तेच होते का? हा ओके ओके, चला. दत्तू, हे दत्तू, गाडी गेल्यावर हात करून उपयोग नाही बाबा, ज्या त्या वेळेस शोभून दिसत असते. आता राग आहे पण बळ नाही, काय उपयोग आहे? कुस्ती करा. शाबास. आबा बाबा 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 केले तुका आले माका, शिकार करने को आया था, खुद शिकार होके चला गया. उलट काम झाला. वा, अतिशय सुंदर लढला बरं का प्रथमेश, का हरकत नाही.
चला साहेब आले पंजाबी आतमध्ये या, साहेब आले पंजाबी.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा दोघांसाठी. अतिशय सुंदर लढला. करायला गेला एक झाला दुसरा, करायला गेला गणपती झाला माकड. हा सापडला. कभी खुशी कभी गम, इसी का नाम तो जिंदगी बोलता है. रोकेगा नहीं और झुकेगा भी नहीं.